Hello friends, welcome to our channel BFC academy. BFC क्लासेसमध्ये मित्रांनो तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो आजच्या सेशनमध्ये मित्रांनो पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा, ओके, MTS म्हणजे जे मित्रांनो आठवी इयत्ता आठवीमध्ये जी तुमची शिष्यवृत्तीची परीक्षा घेतली जाते त्यामधील मित्रांनो वर्ग आणि वर्गमूळ यामधील स्वाध्याय जो आहे 8.1 हा आपण आजच्या या सेशनमध्ये पाहणार आहोत. चला तर मग फटाफट मित्रांनो लाईक करून द्या, बघा व्हिडिओला शेअर करा तुमच्या मित्रांपर्यंत मैत्रिणींपर्यंत. चला तर फटाफट सर्वांनी लिंक शेअर करून द्यायची मित्रांनो. चला फटाफट लिंक शेअर करून द्यायची आहे. चला आवाज वगैरे क्लिअर येतोय मित्रांनो सर्वांना? ओके, क्लिअर आहे. चला सर्वांना आवाज वगैरे क्लिअर येत असेल मित्रांनो. तर आजच्या सेशनमध्ये मित्रांनो वर्ग आणि वर्गमूळ यातील जो स्वाध्याय आहे मित्रांनो तुमचा 8.1 यावर काही दिलेली उदाहरणे या आजच्या सेशनमध्ये आपण पाहणार आहोत. ओके, चला सुरुवात करूया मित्रांनो. आवाज वगैरे सर्वांना क्लिअर येत असावा. ओके, तसे कमेंट्समध्ये कळवायचे फटाफट. चला तर मग पाहूया मित्रांनो पहिला प्रश्न. बघा पहिला प्रश्न आहे की जर वर्गमुळात 12चा 3m वजा दुसरा घात बरोबर 12चा वर्ग तर m बरोबर किती असणार? बरोबर, आता या प्रश्नाला सोडवूया मित्रांनो. तर बघा कसे सोडवाल, तर बघा आपण या ठिकाणी बघा दिलेलं काय आहे तुम्हाला, ह्या वर्गमुळात दिलंय 12चा 3m वजा दुसरा घात बरोबर आहे इकडे 12चा वर्ग. ओके, मग मित्रांनो मी काय करणार, दोन्ही साईडचा वर्ग करून घेईल. बघा पहिल्या याच्यात काय करूया आपण, दोन्ही बाजूंचा वर्ग, म्हणजेच बघा याचा वर्ग करूया आणि याचा देखील वर्ग. मग मित्रांनो एखादी संख्या जर वर्गमुळात असेल आणि त्याचा वर्ग केला असेल तर ती संख्या डायरेक्ट येते मित्रांनो बाहेर. म्हणजे याला सोडवल्यानंतर हा 12 आणि इकडे मिळणार 3m वजा 2 बरोबर. आणि इकडे बघा घाताचा घात आहे. ओके, घाताचा घात आहे म्हणजे हा काय होणार, यांच्या गुणाकार 2 गुणिला 2 होणार 4. ओके, बघा दोन्ही साईडला पाया समान, पाया कॅन्सल करून टाकायचा, राहिलं काय 3m वजा 2 बरोबर असणार 4. मग याला सोडवा, हा इकडे वजा आहे, इकडे पाठवल्यास होणार अधिक, म्हणजे इथे येणार 3m बरोबर असणार 4 अधिक 2. तर मित्रांनो बघा या दोघांची प्लस केली किती, 4 आणि 2 होणार 6. आता हा याला गुणतो, त्याला पाठवा तिकडे, काय करेल भागेल, म्हणजे इकडे यम उरणार, इकडे भागीला हा 3 जाणार. म्हणजेच मित्रांनो यम ची किंमत मिळून जाईल किती? 3 दुने 6, तर यम ची किंमत मिळणार किती? 2. किती मिळणार मित्रांनो? 2. म्हणजे आन्सर असणार बघा ऑप्शन नंबर 2. ओके, क्लिअर मित्रांनो, बरोबर आहे, कळतंय? Okay, very good. चला तर जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. ओके, बघा पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रश्न आहे बघा, इयत्ता 7वी मध्ये जितके विद्यार्थी होते तितकेच रुपये प्रत्येक विद्यार्थ्याने वर्गणी दिली, त्यामध्ये वर्ग शिक्षकांनी आपले रुपये 91 घालून एकूण रुपये 2116 अंध कल्याण निधीसाठी मुख्याध्यापकांकडे जमा केली, तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी किती रुपये वर्गणी दिली असावी? ओके, चल बघा, तर मग आता याला सोडूया मित्रांनो. कसं आहे बघा, तर इथे इयत्ता 7वी मध्ये जेवढे विद्यार्थी असतील तितकेच रुपये प्रत्येक विद्यार्थ्याने देणगी दिली. मग म्हणजे बघा 2 विद्यार्थी असतील तर 2 रुपये, म्हणजे 2 गुणे 2 4 होणार. जर 8 विद्यार्थी असतील तर 8 रुपये, म्हणजे 8 गुणिले 8 64 होणार, म्हणजे वर्ग संख्या येणार. आता त्यात वर्ग शिक्षकांनी 91 रुपये घातलेत, मग आपण त्यांचे वर्ग शिक्षकांचे पैसे काढून घेऊया याच्यातनं. 2116 मधनं वर्ग शिक्षकांचा पैसा मायनस करू. बघा उरणार किती, 6 1 गेला 5. ओके, इथे एकातनं नाही जात, इथून घ्या बघा 2 0 झाला, इकडे 11, 11तनं 9 गेले राहिले 2, आणि हा 20 जसाचा तसा, म्हणजे किती 20 25. आता हे मुलांनी जमा केलेली रक्कम किती आहे 20 25, म्हणजे 2025 रुपये हे मुलांनी जमा करून दिलेली रक्कम. मग मित्रांनो हा कोणाचा वर्ग हे एवढं शोधा, तुम्हाला आन्सर मिळून जाईल. तर मित्रांनो हा वर्ग असतो 45चा, कितीचा 45चा वर्ग बरोबर किती येणार 20 25. क्लिअर आहे. म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याने किती रुपये जमा केले असावे 45 रुपये, म्हणजे आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 बरोबर आहे. ओके, क्लिअर. बघा कळतंय ना तुम्हाला कसा वर्ग कसा काढला जाणार 45चा, ज्याच्या शेवटी 5 असेल अशा संख्येचा वर्ग. बघा 4 नंतर कोण येतो बघा, 4 नंतर येतो 5, म्हणजे 4 आणि 5चा गुणाकार 4 5 20, आणि मागे 5 असतो ना त्याचा वर्ग करून द्यायचा 5 5 25. याप्रमाणे तुम्ही ज्या संख्येच्या शेवटी 5 असतो याचा वर्ग मित्रांनो करू शकतात. ओके ना, क्लिअर आहे? Okay, very good. चला जाऊया बघा पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो काय आहे, 2x चा वर्ग बरोबर जर वर्गमुळात 10 24 तर x बरोबर किती. इथे मित्रांनो बघा काय करूया, तर यालाही दोन्ही बाजूंचा वर्ग करून देऊ, म्हणजे इथे 2x याचा वर्ग आहे ना, याचाही वर्ग करून द्या, आणि इकडे हे वर्गमुळात आहे 10 24 तर याचाही वर्ग करून द्या बघा.
दोन्ही बाजूंचा वर्ग केला तर काय मिळेल? इकडे बघा 2चा वर्ग केला 4 आणि इथे x चा वर्ग ऑलरेडी आहे, त्याचा वर्ग केला म्हणजे x चा झाला मित्रांनो चौथा घात. ओके, बरोबर. इकडे बघा एखादी संख्या वर्गमुळात असेल आणि त्याचा जर वर्ग होत असेल तर ती संख्या डायरेक्ट घ्यायची बाहेर, म्हणजे हा येणार तुमचा 10 24 बाहेर येणार, बरोबर. आता हा याला गुणतोय बघा, याला पाठवूया तिकडे, म्हणजे सरळ सरळ जाऊन तो भागणार, म्हणजे इथे उरेल x चा चौथा घात, इकडे 10 24 भागीला 4. तर x चा चौथा घात बरोबर किती येणार बघा, 4 दुने 8, उरले 2, हा आला 2, 4 पंचे 20, परत उरले 2, त्याच्यावर हा आला 4, 4 सक 24. म्हणजे हा जर भागाकार केला 10 भागीला 24 भागीला 4 जर तुम्ही केला तर आन्सर येतो 256. मग कोणत्या संख्येचा चौथा घात 256 होतो मित्रांनो ते सांगायचं. आता तुमच्याकडे बघा 16चा होणार नाही, 32चा होणार नाही, 8 आणि 4 हे 2 आहे. मग आपण 4चा ट्राय करू. 4चा चौथा घात होतो का? 4 गुणिला 4 गुणिला 4 गुणिला 4, 4 चौक 16, 16 चौक 64 आणि 64 गुणिला 4 मिळतो 256. म्हणजे मित्रांनो x ची किंमत किती मिळेल? 4 मिळणार. x ची किंमत किती? 4 असणार आहे. आन्सर आहे ऑप्शन नंबर डी बरोबर असणार आहे. Okay, clear, very good, very good Shubham. Okay, done. चला बघा जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. चला बघा पुढचा प्रश्न, 1296च्या वर्गमुळाच्या वर्गमुळातून 625च्या वर्गमुळाचे वर्गमूळ वजा केले तर पुढीलपैकी कोणत्या संख्येचे वर्गमूळ शिल्लक उरते? बघा खूप छान प्रश्न आहे. बघा काय म्हटलंय, 1296 या संख्येच्या वर्गमुळाच्या परत वर्गमुळातून, याच्या परत वर्गमुळातून 625 च्या वर्गमुळाचे वर्गमूळ याचे परत वर्गमूळ वजा केले तर हे असं आहे, वर्गमूळ केले तर पुढीलपैकी कोणत्या संख्येचे वर्गमूळ शिल्लक राहील? तर पुढीलपैकी कोणत्या संख्येचे वर्गमूळ शिल्लक राहणार, बरोबर. मग आता याला सोडूया पहिले. तर बघा 1296 हा मित्रांनो नेमका आहे कोणाचा वर्ग, पहिले तुम्हाला हे माहिती पाहिजे. ओके, मग आता बघा याला सोडवायचं असेल मित्रांनो तर तुम्हाला विचार करावा लागेल हा कोणाच्या जवळपासचा वर्ग आहे. तर मित्रांनो हा जवळपास बघा जर मी 35चा वर्ग केला, 3 चौक 12 आणि 5 5 25 हा मिळतोय, बरोबर. म्हणजे हा नाही नक्की 36चा वर्ग आहे. बघा 36चा वर्ग जर केला 6 6 36 6 चला 3 3 6 18 18 दुने 3 आणि हा 3 म्हणजेच 39 3 आजच्याला 3 त्रिक 9, 9 3 12. ओके, म्हणजेच किती 36चा वर्ग आहे. म्हणजे याला सोडवलं तर राहिलं बघा हा वर्गमूळ सुटला, एका वर्गमुळात राहिला 36. ओके, इकडे पण एक याला सोडूया 625 कोणाचा, तर हा असतो मित्रांनो 25चा, म्हणजे याला सोडवलं मिळाला 25. ओके, मग परत याला सोडवा 36 कोणाचा, तर 6चा, आणि 25 कोणाचा, तर 5चा, यांची दोघांची वजाबाकी 1. मग आता इथपर्यंत झालं, वजा केले तर पुढीलपैकी कोणत्या संख्येचे वर्गमूळ शिल्लक उरते. आता 1 हा कोणत्या संख्येचा वर्गमूळ असणार? ओके, कोणत्या संख्येचे वर्गमूळ असेल हा, कोणत्या संख्येचं, तर एकाचा, म्हणजे याचा आन्सर मिळणार ऑप्शन नंबर 1 बी. ओके, क्लिअर ना? 1 मिळाला, कोणत्या एकाचा वर्ग करा, वर्गमूळ करा, पुन्हा तुम्हाला एकच मिळतो मित्रांनो. ओके आहे, व्हेरी गुड. चला बघा पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न मित्रांनो, 1111 मध्ये पुढीलपैकी कोणती लहानात लहान संख्या मिळविल्यास 4 अंकी समपूर्ण वर्ग संख्या मिळेल. आता ह्या संख्येमध्ये बघा काय म्हटलंय, लहानात लहान संख्या मिळवल्यास. आता दिलेल्या संख्या मिळवायच्या आहेत. मिळवायचे म्हणजे मित्रांनो बघा हा जर मायनस असेल तर मिळवायची गरज नसते, मायनस होईल. ओके, कारण बघा 11 1111 याच्यात जर आपण मिळवायचं म्हटलं पहिली संख्या तर ती आहे वजा 22 आहे, बरोबर. म्हणजे तो बाहेर येणार 11 1111 आणि हा अधिक वजा वजा, याच्यातनं जर 22 काढाल मित्रांनो तर तुमची वजाबाकी बघा काय येणार, तर याच्यातनं 22 वजा करताय तुम्ही, हा झाला 0, हा झाला 11, 11तनं 2 गेले 9 आणि इकडे परत 0, हा 10, 10तनं 2 गेले 8 आणि हा 10 जसाचा तसाच, बरोबर. मग या ठिकाणी बघा काय 10 89, पण काय म्हटलंय त्यांनी, पुढीलपैकी कोणती लहानात लहान संख्या मिळेल, या 4 अंकी सम पूर्ण वर्ग संख्या मिळेल. आता ही सम नाहीये पूर्ण वर्ग संख्या, विषम आहे. शेवटी 9 असेल तर ती पूर्ण वर्ग कोणती विषम मिळेल ना, ही विषम मिळते. आपल्याला काय पाहिजे, सम पाहिजे. मग आपण 87 वजा करूया परत. मग 11 याच्यातनं जर 87 वजा केले मित्रांनो तर बघा काय येणार, इथे बघा हा 0 झाला, हा झाला 11, 11तनं 7 गेले 4, पुन्हा हा 0, हा झाला 10, 10तनं 8 गेले 2 आणि हा 10 जसाचा तसा 10 24. मित्रांनो कोणाचा वर्ग असतो, हा 32चा वर्ग आहे, 10 24, बरोबर. ओके, हा ओके, 3 2 6, 3 2 12, 2, हा ओके, हा 32चा वर्ग आहे, सम पण आहे आणि पूर्ण वर्ग संख्या पण आहे. म्हणजेच मित्रा कोणती संख्या मिळवावे लागेल या ठिकाणी, <clears throat> या ठिकाणी वजा 87 ही संख्या जर मित्रांनो त्यात मिळविली तर तुम्हाला पूर्ण वर्ग संख्या मिळते, बरोबर. कोणती संख्या मिळवावी लागेल? वजा 87. ओके, चला बघा फटाफट मित्रांनो शेअर करून द्या. अशाच प्रकारे बघा शिष्यवृत्तीचा पूर्ण अभ्यास तुम्हाला आपल्या Study with Sandip Sir या यूट्यूब चॅनलवरती मिळून जाणार मित्रांनो. आणि रेग्युलरली तुमचा क्लास हा दुपारच्या वेळेत असणार आहे लाईव्ह आपला. ओके, तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करून द्यायची आहे, तुमच्या मित्रांपर्यंत आणि मैत्रिणींपर्यंत शेअर करून द्यायचं आहे. ओके, चला बघा पुढचा प्रश्न. बघा आता याला सोडवायचंय. काय दिलंय? वर्गमुळात 136 छेद वर्गमुळात 1.36 बरोबर किती? बघा मग याला काय करूया मित्रांनो, दोघांना एकाच वर्गमुळात लिहूया. म्हणजे हा 136 आणि छेदस्थानी असेल 1.36, बरोबर. मग आता याला जर सोडवायचंय तर काय करावं लागेल बघा, हे वर्गमुळात काय करूया, वरचा जो 36 आहे आणि छेदस्थानी बघा इथे पॉइंट नंतर दोन संख्या आहेत ना. ओके, पॉइंट नंतर दोन संख्या आहेत, म्हणजे मी इथे पण बघा पॉइंट देऊन दोन संख्या लिहू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. 136.00 संख्येत बदल होत नाही, बरोबर. मग आता असं लिहिलं, पॉइंट नंतर इथे दोन, पॉइंट नंतर इथे दोन, पॉइंट डायरेक्ट विसरून जायचा आहे. हा वरची संख्या अशी मिळेल आणि खालची अशी मिळणार. ओके, काय तर पॉइंट नंतरच्या संख्या सारख्या करून पॉइंट काढून टाकला तरीही चालतो, संख्येत बदल होत नाही. ओके, आता याला सोडवा बघा, 136 1 136, 136 1 136, म्हणजे राहिलं काय मित्रांनो या ठिकाणी, हा एक आणि त्याच्यावरचे हे दोन शून्य. ओके, एकावरचे हे दोन शून्य म्हणजे इथे वर्गमुळात 100, म्हणजे आन्सर येईल 10. आणि आहे का ऑप्शन तुमचे? ओके, आहे बघा ऑप्शन नंबर ए 10 बरोबर असणार आहे. क्लिअर आहे? Okay, very good. चला बघा जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. चला तर पुढचा प्रश्न बघा काय आहे, वर्गमुळात 992 छे पूर्णांक 1.4 काय 992.1/4 आहे. कोणत्या संख्येचा वर्ग आहे हे विचारले. मग मित्रांनो बघा याला जर मी वर्गमुळात घेतलं तर हा 992 आणि 1/4 म्हणजे 0.25 असतो, बरोबर. 1/4 म्हणजे चौथा भाग 0.25, हा कोणाचा वर्ग आहे हे शोधायचं. बघा मित्रांनो आता हा तर ह्या चार अंकी संख्येचा वर्ग नसेल हे फिक्स आहे, हे दोन तर ऑप्शन कट होऊन जातील. चार अंकी संख्येचा वर्ग पाच अंकी संख्या येत नाही मित्रांनो, वर्गमूळ, बरोबर ना, यांचा वर्ग हा असेल ना, याचे वर्गमूळ हे, म्हणून हे दोन ऑप्शन कॅन्सल. मग मित्रांनो आपण यांच्यापैकी हा आणि हा या दोघांना सोडून पाहूया. 31.5 याचा वर्ग करून बघा तुम्हाला आन्सर मिळतं का. 31.5 गुणिला 31.5. बघा 5 5 25 5, हातच्याला 2, 5 1 5 2 7, 5 त्रिक 15. ओके, परत हा 0, एकाने गुणल्यास 5 1 5, 1 1 1, 3 1 3. परत मित्रांनो हा 0 हा 0, 3 5 15 5, हातच्याला 1, 3 1 3 आणि 1 4, 3 त्रिक 9. चला करा यांची प्लस, हा 5, 7 5 12 2, हातच्याला 1, 5 6 6 6 12 2, हातच्याला 1, 3 आणि 1 4 आणि 4 8 आणि 1 9, आणि हा पण 9 मिळतंय बघा मित्रांनो. ओके, आणि यांच्यात पॉईंट नंतर 1 म्हणजे इथे पॉईंट नंतर 2. तर मित्रांनो याला जर सोडविलं तर मिळतो आन्सर 31.5, म्हणजे आन्सर आहे ऑप्शन नंबर बी बरोबर असणार आहे. क्लिअर आहे? ओके, बघा मित्रांनो अशाच प्रकारे सर्व प्रश्न जे आहेत ना तुमच्या पुस्तकातील ती पूर्ण सॉल्व्ह करून तुम्हाला मिळतील. त्यासाठी फॉलो करून घ्यायचं मित्रांनो Study with Sandip Sir आपल्या ह्या यूट्यूब चॅनलला. ओके, आणि रेग्युलरली लेक्चर्स मिळत राहतील, त्यामुळे शेअर करून द्यायचं. एकदम बेसिक पासून आपण ॲडव्हान्स लेवलपर्यंत घेऊन जाणार आहोत. ओके ना, चला बघा आता इथे दिलंय वर्गमुळात 1.96 अधिक वर्गमुळात 2.25 अधिक वर्गमुळात 2.89 छेद वर्गमुळात 0.002116 बरोबर किती? क्लिअर? याला सोडवूया बघा. याला जर सोडवलं हा कोणाचा वर्ग तर 14चा, मग याचं जर वर्गमूळ केलं तर 1.4 मिळतो. ओके, याचं वर्गमूळ केलं तर काय मिळेल? 1.5 मिळतो मित्रांनो, बरोबर. ओके, 225 कोणाचा वर्ग? 15चा, म्हणजे तो मिळाला 1.5 अधिक हा कोणाचा तर हा मिळेल मित्रांनो 17चा, म्हणजे हा 1.7 आणि छेदस्थानी 21 16 कोणाचा वर्ग आहे मित्रांनो? हा 46चा वर्ग आहे. कोणाचा आहे? 46चा, म्हणजे याचं वर्गमूळ केलं तर 46, पण याच्यात पॉइंट आहे, मग काय करायचे? पॉइंट पण निम्मे करून टाकायचे. बघा किती आहेत पॉइंट नंतर 1 2 3 4 5 6 आहेत ना, मग इथे पॉइंट नंतर 3 1 2, हा 0 घेऊन पॉइंट आणि हा 0. ओके, म्हणजे प्रश्नामध्ये जर मित्रांनो 6 आहेत तर वर्गमुळामध्ये 3च ठेवायचे. क्लिअर? ओके, आता याला सोडवूया. बघा यांची प्लस करा पहिले, इथे 17 17, ओके, यांची प्लस 1.4 अधिक 1.5 अधिक 1.7. मग आता यांची प्लस किती? 4 आणि 5 9, 9 9 7 16 6, हातच्याला 1 1 2 3 4, म्हणजे हा वरती 46. काय मिळेल मग वरचा? वरचा मिळाला 4.6 आणि खाली मिळाला 0.046. ओके, आता मित्रांनो आपल्याला मी मागच्याच प्रश्नात सांगितलं की पॉईंट नंतरच्या संख्या सारख्या करण्यासाठी आपण 0 देऊ शकतो. आता बघा पॉईंट नंतर 3 आहे, इथे पण 1 2 3 करून घेऊ आणि मग नंतर पॉईंट काढून टाका, काही फरक पडणार नाही. वरती 4600 आणि खाली मिळणार मित्रांनो फक्त 46, कारण इकडच्या शून्यांची व्हॅल्यू संपली. आता याला सोडवलं 46 1 46, 46 1 46, म्हणजे इथे आन्सर मिळत आहे 100. ओके, मग आता 100 म्हणजे कसा लिहिल्या जाईल बघा, इथे बघा 10चा वर्ग हा आहे 100, डन, म्हणजे हे आपला आन्सर. इथे 10चा 13वा घात काही संबंध नाही, इथे मायनस इथे घन, विषय संपला, म्हणजे आपला आन्सर काय मिळेल 10चा वर्ग. Okay, clear, very good very good, clear मित्रांनो. ओके चला बघा. ओके, तर या ठिकाणी मित्रांनो तुमचा जो स्वाध्याय होता वर्ग व वर्गमूळ यातील 8.1 या ठिकाणी मित्रांनो आपला कंप्लीट झालेला आहे. ओके, तर पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या नवीन उदाहरणांसोबत. आजचं हे सेशन तुम्हाला कसे वाटले बघा कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरायचं नाही. ओके, आणि Study with Sandip Sir ह्या यूट्यूब चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या पाठ्यपुस्तकातील पहिलीपासून ते 10वीपर्यंतच्या ऑल सब्जेक्टचा मित्रांनो पूर्ण स्वाध्याय तुम्हाला मिळणार आहे. शिष्यवृत्तीचे, नवोदयचे, ओके, परत तुमचे NMMS आणि मित्रांनो जेही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असतील याचा सर्व डाटा मित्रांनो तुम्हाला आपल्या या चॅनलवरती प्रोव्हाइड करून दिला जाईल. ओके, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करून द्यायचे, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल सर्वात आधी. ओके फ्रेंड्स, तर थांबूया आजच्या या सेशनमध्ये, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या नवीन उदाहरणासोबत. Thanks for watching this video friends. Okay, thank you, bye.